नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपले स्वागत आहे. चला सुरू करू आपण लगेच. बघा, कलम चौदा काय आहे आपलं, कलम बावीस काय आहे बघा, अटक व स्थानबद्धता. कलम बावीस काय आहे, अटक व स्थानबद्धता. बघा आता या लक्षात कसं ठेवायचं, ट्रिक्स काय आहे, बडोदा बँकमध्ये बडोदा बँकमध्ये आलेल्या चोराला पकडून पोलीस येईपर्यंत स्थानबद्ध करून ठेवले. बघा, बडोदा बँकेमध्ये डल्ला मारण्यासाठी एक आला होता, ओके, त्याला काय केलं तिथल्या लोकांनी पकडलं आणि पोलीस येईपर्यंत त्याला तिथे स्थानबद्ध करून ठेवलं, असं लक्षात ठेवा. आता बडोदा बँकच का म्हणलं मी, कारण अल्फाबेटनुसार, इंग्रजी अल्फाबेटनुसार बी आणि बी म्हणजे हे दोन नंबरला येतात, असं लक्षात ठेवा. म्हणजे बी बी असं लक्षात ठेवा, बडोदा बँक. त्यानंतर कलम तेवीस बघा, कलम तेवीस काय आहे, माणसांचा अपव्यापार व वेठबिगारीस मनाई. बघा आता या लक्षात कसं ठेवायचं बघा. बघा वेठबिगारी कशाला म्हणतात हे पहिलं समजून घ्या. वेठबिगारी म्हणजे एखाद्याकडून जबरदस्तीने काम करून घेणे आणि त्याला त्या कामाच्या मोबदल्यात पैसे न देणे, त्याला म्हणतात वेठबिगारी. तर मग आता आपण कुठलेही एक काम घेऊ. बघा मग काम काय घेतलं आपण, बळजबरीने क्लिनिंग करून घेतली. बघा म्हणजे काहीतरी घराची क्लिनिंग करून घेतली, टॉयलेटची करून क्लिनिंग करून घेतली बळजबरीने. कसे, बळजबरीने क्लिनिंग करून घेतली आणि पैसे दिले नाही त्याचे, म्हणजे त्याला म्हणतात मग वेठबिगारी. आता बळजबरीने क्लिनिंग असं का म्हणलं मी, कारण बळजबरीचा जो बी आहे तो ए बी सी डीनुसार असा दोन नंबरला येतो. त्यानंतर क्लिनिंगचा जो सी आहे तो अल्फाबेटनुसार तीन नंबरला येतो, म्हणजे दोन तीन तेवीस असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम चोवीस बघा, कलम चोवीस काय, कारखान्यात बालकांस मनाई. कारखान्यात बालकांस मनाई. तर आता याचं लक्षात कसं ठेवायचं, आपण बीडी कारखाना घेऊ. बीडी बघा, बीडी बनवण्याचा कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये बालकांस मनाई. तर बीडीच का घेतलं मी, कारण बी हा दोन नंबरला येतो आणि डी हा ए बी सी डीनुसार चार नंबरला येतो, म्हणजे दोन आणि चार असं चोवीस असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम पंचवीस कसं लक्षात ठेवायचं ते बघा. कलम पंचवीस काय आहे, कलम पंचवीस आहे की सतसत विवेक बुद्धीने एखाद्या धर्माचे आचरण करणे, प्रसार करणे. म्हणजे कुठल्याही धर्माचं आचरण म्हणजे कुठल्याही धर्म आपण स्वीकारू शकतो, कुठल्याही धर्म स्वीकारण्याचं आपल्याला कलम पंचवीसने स्वातंत्र्य दिलेले आहे. तसेच त्याचा प्रचार करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण काय घेऊ, कुठला एखादा धर्म घेऊ, तर मग आपण कोणता घ्यायचा, यहुदी धर्म घ्यायचा. कुठला, यहुदी. यहुदी धर्माचा प्रचार करणे, यहुदी धर्माचं आचरण करणे, त्याचा धर्माचा प्रचार करणे. आता यहुदीच का घेतलं मी, कारण यहुदीचा जो वाय आहे, वाय हा अल्फाबेटनुसार पंचवीस नंबरला येतो. किती, पंचवीस नंबरला येतो, असं लक्षात ठेवा. अशाच पॉलिटीच्या सर्व कलमांच्या ट्रिकची पेड पी डी एफ हवी असेल तुम्हाला, अशाच आता मी जेवढे तुम्हाला सांगितलं ट्रिक्स, अशा सर्व कलमांच्या ट्रिक्स केलेल्या आहेत. त्यामध्ये कलम एक पासून ते तीनशे अडुसष्टपर्यंत सर्व कलम कव्हर केलेले आहेत. तसेच पंचायत राजचे दोनशे त्रेचाळीसमध्ये सर्व सब कलमसुद्धा त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. ते सर्व कसं लक्षात ठेवायचे याची पेड पी डी एफ जर हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. चोवीस तास कधीही तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर कलम सव्वीस बघू. कलम सव्वीस काय आहे की धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. आता हे लक्षात ठेवा, कलम कलम पंचवीस आणि सव्वीस हे दोन्ही कलम धार्मिक स्वातंत्र्याबद्दलचे आहेत. तर पंचवीस काय आहे हे आपण सांगितले आहे, मग सव्वीस तुम्हाला ॲटोमॅटिक येऊन जाईल. तसेच सत्तावीससुद्धा धार्मिक स्वातंत्र्याचं आहे आणि अठ्ठावीससुद्धा आहे. तर आता सत्तावीस कसं लक्षात ठेवायचं ते पाहू. आता बघा कलम सत्तावीस काय आहे. कलम सत्तावीस आहे धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. बघा धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. तर मग कर कोणता, आपण जी एस टी पकडू. धर्मासाठी कुठलाही जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य. आता जी एस टीच का म्हणलं मी, कारण जी जी हा जी एस टीचा जी हा ए बी सी डीनुसार सात नंबरला येतो. मग असं सत्तावीस असं लक्षात ठेवा. ओके, शेवटचे सात लक्षात ठेवा फक्त, कारण दोन लक्षात ठेवायची गरज नाही, कारण हे तेवढं तर आपल्याला सेन्स असतोच ना. आपण सदोतीस तर नाही म्हणणार त्याला किंवा सतरा तर नाही म्हणणार, कारण धार्मिक स्वातंत्र्य कुठं दिलेले आहेत हे माहिती आहे आपल्याला. अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस आणि पंचवीस एवढेच याच कलमामध्ये दिलेले चारच कलम आहेत. त्यानंतर कलम अठ्ठावीस. कलम अठ्ठावीस काय आहे, शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षणाचे स्वातंत्र्य. तर आता इथं कसं लक्षात ठेवा, इथं पण तसंच घ्यायचं. शेवटचे जे आठ आहे त्याला एच पकडा असं, कारण एच हा आठ नंबरला येतो. मग एच फॉर हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य, शैक्षणिक संस्थांमध्ये हिंदू धर्माचं शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम एकोणतीस आहे अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. एकोणतीस काय आहे, अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. त्यानंतर कलम तीस आहे अल्पसंख्याकाचे शैक्षणिक संस्था. बघा एकोणतीस आणि तीस हे अल्पसंख्याकांसाठी आहे. तसेच कलम एकोणतीसमध्ये बहुसंख्याकांसुद्धा समावेश होतो, मात्र कलम तीस हे फक्त अल्पसंख्याकांसाठी आहे. आणि कलम तीसमध्ये अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्थासंबंधी आहे, तर कलम एकोणतीस हे अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण आहे. म्हणजे तीस आणि एकोणतीसमध्ये कन्फ्यूज होऊ नका. ते कन्फ्युजन टाळण्यासाठीच आपण तीसची ट्रिक केलेली आहे, अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. आता याला काय लक्षात ठेवायचं, अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था म्हणजे काय, अल्पसंख्याकांचे कॉलेजेस असं लक्षात ठेवा, कॉलेजेस. आता कॉलेजेसच का म्हणलं, कारण कॉलेजेसचा जो सी आहे तो ए बी सी डीनुसार तीन नंबरला येतो आणि जो ओ आहे तो असा शून्यासारखा दिसतो, मग असं तीस, मग असं हे कलम तीस तयार होतं, असं लक्षात ठेवा. बघा या व्हिडिओमध्ये आपण कलम बावीसपासून ते कलम तीसपर्यंत पाहिलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचे कलम पाहणार आहोत. असंच मात्र तुम्हाला जर पॉलिटीच्या अशा सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपले M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण त्याच्यावर सर्व याच्या पी डी एफ्स तसेच फोटो अपलोड केले जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.